नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या गावात चंपाषष्ठी कशी साजरी केली जाते. सणाची सुरुवात वांग्याचे भरीत आणि रोडगा करून केली जाते. लोक खूप श्रद्धेने हे पदार्थ बनवतात, त्यामुळे वातावरण भक्तिमय होते. नागिनीची पानं आणि खोबऱ्याची वाटी देखील घेतली जाते. त्यानंतर दिवटी लावून खंडोबाची मूर्ती घेऊन गावातून भंडारा केला जात काढला जातो. मूर्तीची पूजा करून लोक तळी भरण्यासाठी तयार होतात. पाच जण मिळून ही तळी भरतात, देवाची पूजा करतात, देवाला भंडारा अर्पण करतात. पुराणानुसार खंडोबांनी मल्ल आणि मणी नावाच्या दुष्टांचा नाश केला. या सणाद्वारे आपण शिकतो की सत्य आणि धर्म नेहमीच जिंकतो. आमच्या गावात खास गोष्ट म्हणजे कुत्र्याचीही पूजा केली जाते. त्याला खंडोबा समू समजून नैवेद्य दाखवला जातो, भंडारा लावला जातो आणि श्रद्धेने पूजा केली जाते. आणि हे असं खंडोबा देवाचं म्हटलंही जातं. हा सण गावातील भक्ती आणि ऐक्याचे प्रतीक आहे. या दिवशी तुम्ही ह्या ओळी बोलू शकता. मित्रा खंडोबा तू आपुलका देणारा, मित्रा खंडोबा तू आपुलका देणारा, धैर्याचा शूर भक्तीचा पाऊस उधळणारा, मल्ल आणि मणी हरवले तुझ्या शौर्याने, गाव घर उजळले तुझ्या कृपेने. चंपाषष्ठी आपल्याला शिकवतो की श्रद्धा, भक्ती आणि एकतेतूनच आपण अडचणींवर विजय मिळवू शकतो. गावातील ही पद्धत तळी भरणे, कुत्र्याची पूजा करणे आणि भंडारा भंडारा लावून आपल्या संस्कृतीची अनमोल परंपरा आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खंडोबा, जय मल्हारी मार्तंड.